आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
दिवसा घरफोडी करणारा अट्टल गुन्हेगार जेरबंद. रेकी करून दिवसा घरफोडी करणारा गुन्हेगार यास नाशिकच्या ग्रामीण स्थानिक गुन्हे शोध पथकाच्या पोलिसांनी जेरबंद केले. देवळा व मालेगावच्या ठिकाणी दिवसाढवळ्या घरफोडी झाली याबाबतचा गुन्हा दाखल होता. त्याच अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामीण पोलीस अंमलदारांनी तपास सुरू केला असता सराईत गुन्हेगार जिमी बिपिन शर्मा उर्फ आर्मित उर्फ दीपक व 31, राहणार गुरुकुल नगर, नंदुरबार यास गोपनीय माहितीवरून जेरबंद केले. त्याच्यावर तब्बल तळोदा, शहादा, धुळे, नंदुरबार, देवपूर, साक्री, इज्जर, रेवाडी, मॉडेल टाऊन, हरियाणा या ठिकाणी 42 घरफोडीचे गुन्हे दाखल होते. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.